भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव मार्गात असूनही दैवी शक्तीवर अविश्वास दर्शवून भगवंताला दुरावले. पुन्हा दुःख येताच ते दूर करण्यास भगवंतच धावून आले. माझे नाव साहिल राजेंद्रजी मेश्राम आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेतील माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात एकूण 5 सदस्य आहेत. आईवडील, लहान बहीण, भाऊ आणि मी असे आनंदात राहत होतो. मार्गात येण्यापूर्वी माझे वडील गृहस्थीची जबाबदारी निभाविण्याकरिता दुसऱ्यांच्या शेतात काम करायला जायचे. तसेच माझी आईसुद्धा दररोज दुसऱ्यांच्या शेतात कामाला जायची आणि माझ्या वडिलांना प्रपंच चालवायला मदत करायची. माझ्या वडिलांना दारूचे व्यसन होते. ते रोज सायंकाळी दारू पिऊन घरी यायचे आणि कुणालाही वाईट शब्दात बोलायचे. आई माझ्या वडिलांना खूप समजवायची, परंतु वडील समजत नव्हते. समजून न घेतल्याने वडील दररोज आईशी भांडण करायचे. वडिलांचे व्यसन दिवसेंदिवस वाढत चाललेले होते. माझ्या वडिलांना ग्रामपंचायत डोंगरमौदा या गावी शिपाई ही नोकरी मिळाली. वडील नोकरी करू लागले, परंतु वडिलांची दारू बंद झाली नाही. ते दररोज सायंकाळी दारू पिऊन घरी यायचे आणि आईसोबत भांडण करायचे. काही दिवसांनी वडिलांची प्रकृती खराब व्हायला लागली. वडिलांच्या पूर्ण शरीरावर गोल गोल फोडे यायचे, ते खूप दुखायचे. यामुळे वडिलांना फोड्यांचा खूप त्रास व्हायचा. नंतर आम्ही वडिलांना रुग्णालयात घेऊन गेलो, तेव्हा डॉक्टर सांगायचे की कुष्ठरोगाचे लक्षण आहे, तर कधी इतर आजार आहे, असे अनेक आजाराचे कारण सांगत असायचे. अनेक आजारांचे नाव ऐकल्यावर असे वाटले, जणू पायाखालील जमीन सरकली की काय. त्यावेळी आम्हाला काहीच सुचेनासे झाले होते, कारण घरातील मुख्य व्यक्ती माझे वडील होते आणि त्यांच्यावरच आमचे संगोपन, पालनपोषण करण्याची जबाबदारी होती. आम्ही वडिलांना उपचाराकरिता नागपूरच्या मेडिकल रुग्णालयात घेऊन गेलो. वडिलांना दवाखान्यात भरती करण्यात आले. काही दिवसांनी वडिलांना आराम झाला. आम्ही रुग्णालयातून सुटी घेऊन घरी परत आलो. घरी आल्यानंतर आम्हाला घराजवळील लोक सांगायचे की यांना कुणीतरी बाहेरचे लावलेले असावे. मग आम्ही बाहेरचे पण बघितले, परंतु पूर्णपणे आराम काही होत नव्हता.
आराम व्हायचा, पण तो तात्पुरता. वडिलांच्या आजारामुळे प्रत्येक हिवाळ्यात वडिलांना दवाखान्यात भरती करावे लागायचे. आराम झाला की घरी परत आणत असायचो. ती वेळ आमच्या पूर्ण कुटुंबावर अत्यंत त्रासदायक होती. कुठे समाधान लाभेल याची काळजी वाटत होती. माझे मोठे वडील, वडिलांचे मोठे भाऊ श्री उत्तमजी मेश्राम हे परमात्मा एक मार्गात होते. एके दिवशी ते माझ्या वडिलांच्या भेटीला आले आणि म्हणाले की, तुम्हाला इतका त्रास आहे तर तुम्ही मार्गात का येत नाही? घरातील सर्व सदस्य मिळून विचार केला की आपण मार्गात जाऊ. नंतर आम्ही माझे मोठे वडील श्री उत्तमजी मेश्राम यांच्याकडे गेलो. त्यांना सांगितले की आम्हाला मार्गात यायचे आहे. तेव्हा आम्हाला माझ्या मोठ्या वडिलांनी मार्गाबद्दल सविस्तर माहिती दिली. मार्गाबद्दल माहिती जाणून घेतल्यावर आम्ही त्यांना उद्या पक्का विचार करून येतो असे सांगितले व घरी परत आलो. त्याच दिवशी मी आणि माझे काही मित्र आमच्या घराजवळ एका बाईच्या अंगात देवी यायची तिथे आम्ही गेलो. तिथे रात्रीला कार्यक्रम होता, तर आम्ही रात्रभर तिथेच थांबलो. दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी कार्य घ्यायला मार्गदर्शकांकडे जाणार होतो, तर माझे वडील मला म्हणाले की, साहिल, आपण त्या देवीकडे जातो तर आपण मार्ग कशाला घ्यायचा? आम्ही ज्या दिवशी कार्य घेण्यासाठी जाणार होतो, त्या दिवशी आम्ही कार्य घेण्यास गेलो नाही आणि दिलेला शब्द मोडला. आमचे ध्येय मजबूत नसल्याने आम्ही एक वर्ष मार्गात येण्यापासून वंचित राहिलो. माझ्या वडिलांची प्रकृती कधी बरी असायची, तर कधी पुन्हा खराब व्हायची. परंतु जेव्हा प्रकृती पुन्हा खराब झाली, तेव्हा मात्र त्यांना खूप जास्त त्रास होऊ लागला. तेव्हा आमच्याकडे मार्ग स्वीकारल्याविना दुसरा पर्याय नव्हता. कारण डॉक्टरी उपचार आणि वैद्वाणी करून आम्ही पूर्णपणे हताश झालेलो होतो. आमची परिस्थिती पुन्हा गंभीर झालेली होती, पुन्हा काही सुचेनासे झाले होते. तेव्हा आम्ही सर्वजण मिळून पक्का विचार केला की आपण परमात्मा एक मार्गात जायचे. आम्हाला मार्गाबद्दल आधीच माहिती होती, कारण मार्गाबद्दल माझ्या मोठ्या वडिलांनी सविस्तर माहिती अगोदरच दिलेली होती. आम्ही माझे मोठे बाबा श्री उत्तमजी मेश्राम यांच्याकडे गेलो. ते आम्हाला मार्गदर्शकांकडे घेऊन गेले. मार्गदर्शकांनी आम्हाला मार्गाबद्दल सविस्तर माहिती दिली आणि घराची पूर्ण साफसफाई करायला सांगितली. वडिलांना असलेले दारूचे व्यसन बंद करायला सांगितले. घरी असलेल्या सर्व देवी देवतांच्या फोटोंचे व मूर्तीचे विसर्जन करायला सांगितले आणि 3 दिवसांचे साधे कार्य दिले.
घरी आल्यावर घराची साफसफाई करून कार्याला सुरुवात केली. त्या 3 दिवसांच्या कार्यातच माझ्या वडिलांच्या प्रकृतीत फरक पडला आणि त्यांना आराम वाटू लागले. समोर आम्ही 7, 11, 21 दिवसांचे कार्य करीत गेलो, परंतु माझ्या वडिलांना असलेला त्रास पूर्णपणे बरा झाला नव्हता. कारण आमच्या घरात साफ सफाई करताना काहीतरी वस्तू राहिली होती, परंतु ही चूक आमच्या लक्षात येत नव्हते. पूर्णतः आराम न मिळाल्याने माझे वडील म्हणू लागले की आपण इतके दिवस झाले मार्गात येऊन तरी सुद्धा माझे दुःख दूर होत नाही, तर मग मार्गात राहून काय उपयोग? तसेच माझ्या वडिलांनी ज्योत लावणे बंद केले, विनंती प्रार्थना करणे सुद्धा बंद केले होते. मी आणि माझी आई विनंती प्रार्थना करीत होतो आणि ज्योत लावत होतो. पुन्हा वडिलांनी दारू प्यायला सुरुवात केली. ते दारू पिऊन घरी येऊ लागले. 2 दिवस सतत दारू पिऊन घरी आले आणि तिसऱ्या दिवशी माझ्या वडिलांची प्रकृती पुन्हा खराब झाली. त्यांना घरातून बाहेर सुद्धा जाता येत नव्हते, अशी त्यांची अवस्था झाली होती. कारण मार्गात असून सुद्धा त्यांनी मार्गाच्या नियमांचे उल्लंघन केलेले होते, म्हणून या महान दैवी शक्तीवर अविश्वास दाखविला होता. वडिलांच्या या चुकीची माहिती आम्ही मार्गदर्शकांना दिली आणि मार्गदर्शकांना घरी येण्यास विनंती केली. घरी आल्यावर त्यांनी विचारले की तुम्ही काही बोलण्यात किंवा वागण्यात चुकी केली काय? किंवा तुमच्या घरी काही जुनी वस्तू असेल? आमच्या हातून काहीतरी चूक झाली होती. घरीसुद्धा काहीतरी राहिले होते. मग पूर्ण घर आम्ही शोधले तर लक्ष्मीपूजनाच्या बांगड्या घरामध्ये होत्या. त्यांना काढून त्यांचे आम्ही विसर्जन केले आणि माझ्या वडिलांनी दारू पिण्याची मोठी चुकी केलेली होती, त्याची क्षमा मागून अशी चूक कधी करणार नाही असे सत्यवचन दिले. त्यानंतर मार्गदर्शकांनी माझ्या वडिलांना तीर्थ बनवून दिले. त्या तीर्थात वडिलांना आराम झाला. एवढ्या दिवसापासून एका ठिकाणी बसून राहणारे माझे वडील एका भगवंताच्या तीर्थाने बरे होऊन नळ सोडण्याच्या कामाला गेले. आम्ही मार्गदर्शक श्री किशोरजी कुर्जेकार यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करीत आहोत. वडिलांना आता पूर्ण सुख समाधानी आहे. त्यांना असलेला आजार बरा होऊन औषधी खाणे बंद झालेले आहे. या आजाराकरिता आम्ही वण वण फिरलो, जेव्हा कुठे समाधानी मिळाली नाही तेव्हा या मार्गाचा स्वीकार केला.
मार्ग स्वीकारून सुद्धा ध्येय मजबूत नसल्याने मार्गाला दुरावले, परंतु केलेल्या अपमानाची भरपाई म्हणून आम्हाला पुन्हा या मार्गात यावेच लागेल. खरंच भगवंत खूप दयाळू आहे. सर्व चुका माफ करून आमच्या दुःखी कुटुंबाला जवळ करून आनंदाचे दिवस व सुखमय जीवन दिले. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव साहिल राजेंद्रजी मेश्राम. पत्ता मु. डोंगर मौदा, ता. कुही, जी. नागपूर. मार्गदर्शक श्री किशोरजी कुर्जेकार, मांढळ. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.